हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि घरामध्ये मी तुम्ही पाहिलं असेल माझी देवपूजा वगैरे झाली आणि देवपूजा झाल्यानंतर आणि देवघरामध्ये भरपूर अशी फुलं वाहिल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं मला, तर खूप आवडतं. म्हणजे भरपूर अशी फुलं घालून देवपूजा करायला खूप आवडतं. तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि माझा पण उपवास आहे. बरेच जण तुम्ही सुद्धा केला असाल केला असाल सोमवार. तर मंदिरात जाऊन आले मी, ते ते तुम्हाला मी दाखवेनच. हे बघा, आत्ताच आले मी घरी, सव्वा आठ साडेआठ वाजत आलेत. किचनची हा किचनची हालत बघा, सगळा पसारा पडला आहे, ढीगभर भांडे पडलेत. दिवसभर घरी नसते ना आणि जवळच आहे माझं काम तसंही, पण काम सोडून थोडीच आपण घरी येऊ शकतो आणि कामं करू शकतो ना. तर एवढी भांडे पडलेत खूप सारे आणि खूप कंटाळा येतो खरं तर रात्री येऊन परत हे सगळं पसारा काढा, बाकीचं सगळं आवरा, पण आता पर्याय नाही, काय करणार. चला एवढं मी आवरून घेते आणि मग भेटते.
चला तर सगळी कामं आवरून झालेले आहेत आणि सगळ्यांचे जेवणं खाणं सगळं आवरून झालं. तुम्हाला आल्यावर दाखवले होते ना की दिवसभर मी नसल्यावर किती पसारा करून ठेवतात. असो ठीक आहे, तर सगळं आवरून झालेलं आहे. आणि आज उपवास होता ना, तर गेला आजचा दिवस संपला. आजचा सोमवारचा दिवस खूप छान गेला. तर मला हे सांगायचं होतं की उद्या नागपंचमी आहे, तर त्यानिमित्त मी मेहंदीचा कोन आणलाय मेहंदी काढायला. मला म्हणजे प्रत्येक सणाला माझ्या लहानपणीच्या गोष्टी आठवतात, जे मी तुमच्याशी शेअर करणार आहे आता. आम्ही जेव्हा लहान होतो ना, तर त्यावेळेला प्रत्येक सणाला म्हणजे आमची खूप परिस्थिती म्हणजे गरिबीतून आलेलो आहोत ना आम्ही पण, तर प्रत्येक सणाला आम्ही ना मेहंदी आणायचं, मेहंदी लावायचं, नेलपेंट आणायची, ती लावायची. आणि प्रत्येक सणाला काही नवीन कपडे आम्ही घेत नव्हतो, पण जे आहे त्याच्यामध्ये आम्ही खूप खुश असायचो. खूप म्हणजे खूप म्हणजे आता आत्ताची मुलं तशी नाही आहेत ना. आताची मुलं जास्त करून घरामध्ये खेळणं किंवा मोबाईलवर खेळणं हे असतं. पण आम आम्हाला आहे ना म्हणजे दिवाळीच्या टायमाला बघा बऱ्याच जणांना माहिती असेल आधीचे जे आहेत, दिवाळीच्या वेळेस ना जसं की मुलं बघा लहान मुलं आत्तासुद्धा किल्ला वगैरे बनवतात, तर आम्ही आहे ना मुली ते घरकुल बनवायचो मातीचं. हां, घरकुल म्हणजे काय की विटा घ्यायचे आणि चिखल, जसं की किल्ला बनवण्यासाठी हे मुलं वापरतात ना दगड, विटा, चिखल म्हणजे माती, तर आम्ही विटा वगैरे घेऊन त्याचं घर बनवायचो आणि घरकुल असं बनवून त्याच्यामध्ये आम्ही खेळायचो. आणि त्या घरामध्ये आमच्या मैत्रिणींना फराळ करायला बोलवायचो. म्हणजे दिवाळीचा जो फराळ केलेला असायचा घरामध्ये, तर तो फराळ आम्ही आमच्या छोट्या छोट्या खेळण्यांच्या भांड्यांमध्ये तो ठेवायचो आणि मैत्रिणींना बोलवायचो आमच्याकडे आणि आम्ही त्यांच्याकडे जायचो. तर असंही आम्ही घरकुल वगैरे खेळायचो आणि अशी आमची खूप मजा होती. आणि प्रत्येक सणाला आणि नागपंचमीला आम्ही काय करायचो, मैत्रिणी तयार व्हायचो, मेहंदी वगैरे काढलेली असायची, तयार व्हायचो, नवीन जे काय असतील ते कपडे घालायचो आणि जिथे जिथे झोका बांधलेला असायचा ना नागपंचमीला, तर तिथे सगळीकडे आम्ही मैत्रिणी झोका खेळायला फिरायचो.
<laughs> मज्जा यायची. तर असंच म्हणजे बऱ्याच सणांना मला आमच्या आधीचे लहानपणीचे दिवस आठवतात आणि खूप छान होते ते दिवस. आता सुद्धा आहेत, पण आमचं जे लहानपण होतं ते खूप छान होतं. प्रत्येक सण खूप उत्साहाने साजरा करायचो. पण या गोष्टी अजून पण आपल्या गावाकडे अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे सण साजरे चांगले केले जातात. पण चालू झालं, पण सिटीमध्ये कसं इकडे एवढं झोके वगैरे असल्या गोष्टी मला वाटते नसतातच. आपल्या गावाकडेच मोठे मोठे झोके बांधतात, झोके खेळतात आणि ते पिंगा माहिती असेल का कुणाला, उभं राहून खेळतात बघा पिंगा, ते सुद्धा आम्ही खेळायचो, खूप मज्जा यायची. तर असंच थोडंसं तुमच्याशी शेअर केलं. अजून बऱ्याच आठवणी आहेत, कारण आम्ही थोडंसं राहायला आउटसाईडला होतो ना, तर प्रत्येक सण खूप उत्साहाने साजरा व्हायचा. आणि स्पेशली नागपंचमीची मला आठवण येते की आम्ही झोके खेळायला जायचो सगळ्या मैत्रिणी मिळून, तर छान वाटायचं. चला तर मी आता मेहंदी काढते, कारण उशीर होतोय, परत सकाळी लवकर उठायचं असतं. चला मी मेहंदी काढते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला मी छोटीशी अरेबियन म्हणतात ना तशी मी एक छान छोटीशी मेहंदी काढणार आहे. माझ्या लग्नाच्या आधी ना मला म्हणजे एवढी काही जास्त भारी डिझाईन नाही येत काढायला, पण बऱ्यापैकी मला मेहंदी काढायला यायची ना. तर आम्ही ज्या एरियामध्ये राहायचो तर तिथल्या बऱ्याच बायका सणाला माझ्याकडे मेहंदी काढायला यायच्या. पण त्यावेळेला सुद्धा मी पार्ट टाइम जॉब करायची, कॉलेज करून मी पार्ट टाइम जॉब करायची आणि पार्ट टाइम जॉब करायची आणि घरी मी आठ साडेआठला वगैरे यायची. पण त्यावेळेला सुद्धा ते यायच्या आम्हाला मेहंदी काढ मेहंदी काढ म्हणून, पण मला एवढा कंटाळा यायचा ना, खरं सांगते. म्हणजे कारण ते असं छोटीशी मेहंदी काढून गप बसायचे नाही, ते म्हणायचे पूर्ण हात भरून, परत मागच्या बाजूला, परत पायावर, सगळीकडे मेहंदी काढायला लावायचे. मग मला खूप कंटाळा यायचा. असो म्हणजे मला येत होती बऱ्यापैकी मेहंदी काढायला म्हणून त्या यायच्या आणि मग मी सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढायची. कधी कसं आहे, माझ्या वेळेस जास्त असं मोठ्या मोठ्या मेहंदींचा एवढा ट्रेंड नव्हता. मोठ्या मेहंदीचा म्हणजे एकदम भारी भारी अशा काही एवढ्या डिझाईन नव्हत्या माझ्या लग्नावेळेस. तर माझ्या लग्नाची स्टोरी कुणाला ऐकायची आहे का कमेंट करून सांगा. आणि माझ्या लग्नावेळेस तर मला मेहंदी काढायला कोणी नव्हतं किंवा मला लग्नामध्ये तयार करायला सुद्धा कोणी नव्हतं. माझं मीच तयार झाले होते लग्नामध्ये. आणि आता आता लग्नामध्ये स्पेशली नवरीला तयार करण्यासाठी पार्लरमधून एक स्पेशल लेडी असते. माझ्या लग्नाची स्टोरी कुणाला ऐकायची असेल तर मला कमेंट करा नक्कीच, मग मी सांगेन.
खालचं पुसशील माझी मेहंदी नीट खाली बघ.
करतो ग मी.
ते पूर्ण होल ते कव्हर करायचं, असं गॅप नाही ठेवायचं त्याच्यामध्ये.
असं ना?
हम्म.
जमतंय का मला?
हा जमतंय, पटपट कर. तर साधी सिंपल छान अशी माझी मेहंदी काढून झाली आहे. मागे पण थोडंसंच मी ते गोल काढ काढलेलं आहे. तर असं झालंय माझं मेहंदी काढून. चला मेहंदी वगैरे काढून झाली आहे. तर आता मला ब्लॉगसुद्धा एडिट करून अपलोड करायचं आहे आजच. आणि उद्या भेटूया आपण पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.